कारण राज्यातल्या शेतकऱ्यांना 34,000 कोटींची कर्जमाफी केल्याची ऐतिहासिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या कर्जमाफीचा फायदा राज्यातल्या 90% शेतकऱ्यांना होणार आहे. या कर्जमाफीनुसार 1.5 लाखांपर्यंतचं कर्ज ज्या शेतकऱ्यांवर आहे त्यांचं कर्ज सरसकट माफ होईल. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना असं या कर्जमाफीला नाव देण्यात आलंय. आजवरच्या काळात महाराष्ट्र सरकारने दिलेली सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. सर्वपक्षीय नेते आणि सगळ्या शेतकरी नेत्यांशी चर्चा केली आणि त्यानंतरच हा निर्णय घेतलाय असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. या कर्जमाफीचा फायदा नेमका कुणाकुणाला होणार आहे आपण एक नजर टाकूया. कोणकोणत्या राज्यामध्ये झालेली आहे कर्जमाफी, तर तेलंगणा, आंध्र प्रदेश 20,000 कोटींची कर्जमाफी झाली आणि महाराष्ट्राने देखील आता कर्जमाफी केलेली आहे आणि विविध निकष ज्याच्यामध्ये सुटसुटीत करण्यात आलेले आहेत. पंजाबने 10,000 कोटींची कर्जमाफी केलेली आहे आणि कर्नाटकने 8,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली आहे. तर महाराष्ट्रामध्ये काही वेळापूर्वीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 34,000 कोटींचं कर्ज माफ केल्याची घोषणा केलेली आहे. एक ऐतिहासिक, एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. आणि एका प्रेस कॉन्फरन्समध्ये या सगळ्या संदर्भात आपल्या निर्णयाची सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नेमकं काय म्हणाले ते यावेळी बघूया.
जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. 90%. उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही OTS ची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे.
जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही, आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25% पण 25,000 कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी 30 जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर ते तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल.
तेव्हा 90% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे मुख्यमंत्र्यांनी उलगडून सांगितले आणि त्याच अनुषंगाने एक आपण आता ग्राफिक्स बघणार आहोत की कर्जमाफी कोणाला मिळणार नाहीये, कोण कोण याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेलं नाहीये आणि कोण कोण करण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरसकट 1.5 लाख रुपयेपर्यंतचं कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. 89 लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होईल. राज्याच्या तिजोरीवर 34,000 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. राज्यातील 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणार आहे. नियमित कर्ज भरणाऱ्यांना 25% अनुदान, ज्याची कमाल मर्यादा 25,000 इतकी असणार आहे. आणि सरकारला आयकर भरणारे लोक यांना कर्जमाफी मिळणार नाहीये. त्याच्यामध्ये कोणकोणते लोक आहेत तर राज्यातले आजी माजी मंत्री, राज्यमंत्री यांना देखील यामध्ये कव्हर करण्यात आलं आहे. राज्यातले आजी माजी खासदार, त्यासोबतच जिल्हा परिषद सदस्य, महानगरपालिका सदस्य, केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी तसंच कर्मचारी आणि निमशासकीय तसंच अनुदानित संस्थांचे अधिकारी आणि कर्मचारी यांनाही ही कर्जमाफी नसेल. वॅट भरणारे आणि व्यापारी शेतकरी देखील कर्जमाफीतनं बाहेर असणार आहेत. त्यासोबतच भाजपचे मंत्री आणि आमदार एका महिन्याचा पगार हा शेतकऱ्यांना देणार आहेत. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना मात्र कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.